नमस्कार. अर्जुन कोर्टात ज्या पद्धतीने केस आता लढत आहे ते पाहता येत्या काही दिवसांमध्येच निश्चित या केसचा निकाल हा थेट साक्षीच्या विरोधात लागू शकतो आणि साक्षीला कायमस्वरूपी जेल होऊ शकते, अशी आता भीती या दामिनीला वाटत असते. दामिनीने थेट आता महिपतला फोन करून असं म्हटलेलं असतं, महिपत, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही या केस संदर्भात माझ्याऐवजी एखादा वेगळा वकील निवडू शकता. त्यावर आता महिपत म्हणत असतो, काय झालंय काय नेमकं, असं अचानकपणे केस सोडण्याची भाषा का करताय तुम्ही? तुम्हाला स्वतःवर कॉन्फिडन्स नाही आहे का? त्यावर दामिनी म्हणत असते, मला स्वतःवर कॉन्फिडन्स आहे, पण तुम्ही खूप खालच्या पातळीवर गेला आहात. तुमच्या मुलीने जे काही केलं आहे ना त्याचा पुरावा जर उद्या अर्जुनने कोर्टात सादर केला ना तर मात्र मी काही करू शकत नाही आणि त्यानंतर मात्र साक्षीला कायमस्वरूपी शिक्षा होऊच शकते आणि त्यातून तिला सोडवणं फारच कठीण आहे. त्यावर महिपत म्हणत असतो, ए दामिनी, मी तुला कसले पैसे देतो का? तुला फुकटचे पैसे द्यायला माझ्याकडे काय पैशाचं झाड नाही आहे. त्यावर दामिनी म्हणत असते, महिपत, असा एकेरी उल्लेख मी ऐकून घेणार नाही या, मी आधीच सांगते, नाहीतर मी तुला कोर्टात खेचेन. आता हे वाक्य ऐकल्यावर महिपत म्हणत असतो, अरे वा, मी एकेरी उल्लेख केला की तुम्हाला झोमतं, पण तुम्ही माझा आता एकेरी उल्लेख केला तो चालतो का? त्यावर आता दामिनी म्हणत असते, मला जे सांगायचं आहे ते मी सांगितलं, आता तुम्हाला काय करायचं ते बघा. या केसवर मला काम करायचं आहे की नाही फक्त सांगा, नाहीतर उद्या तुम्ही म्हणाल की काल आपलं एवढं भांडण झालं तरी तुम्ही तोंड घेऊन आलात म्हणून. आणि अशातच आता महिपत म्हणत असतो, फोन ठेव, आता माझंच मला काय बघावं लागेल. आणि मग महिपतच्या समोर असलेल्या दामिनीने फोन ठेवलेला असतो. इकडे आता महिपतला खूपच टेन्शन आलेलं असतं. महिपत स्वतःशी बोलत असतो, आता काहीतरी मास्टर प्लॅन केला पाहिजे. आणि अशातच त्याने आता नागराजला फोन केलेला असतो. महिपत म्हणत असतो, ओ नागराज शेठ, अहो काय चाललंय, इथे माझी झोप उडाली आहे आणि तुम्ही तिथे आरामात राहताय. त्यावर नागराज म्हणत असतो, महिपत झालंय काय? आणि अशातच महिपतने सांकेतिक भाषेमध्ये नागराजला स्टार्ट टू एंड सगळं काही सांगितल्यावर नागराज म्हणत असतो, हे तर खूपच गंभीर आहे, आपल्याला लवकरात लवकर पावलं उचलावी लागतील. आणि अशातच आता थेट महिपतने असं म्हटलेलं असतं की मग ये घरात, आपण घरात बसून बोलू. आणि मग नागराज हो म्हणतो. इकडे साक्षीलाही खूप टेन्शन आलेलं असतं आणि साक्षीने आता प्रियाला फोन करून थेट बोलवून घेतलेलं असतं आणि थेट नागराज आणि प्रिया महिपतच्या घरात पोहोचलेले असतात. तिथे गेल्यावर आता थेट साक्षीला प्रिया म्हणायला लागते, हे बघ साक्षी, मला तर खूपच भीती वाटते, कारण अर्जुन ज्या पद्धतीने केस लढतोय, ज्या पद्धतीने पुरावे शोधतोय, त्या पद्धतीने पाहता येत्या काही दिवसांमध्येच तुझा निकाल लागू शकतो. हे वाक्य ऐकल्यावर साक्षी म्हणत असते, प्रिया, काय डोक्यावर पडलेस का तू? तुला हेच वाटतं का की मी तुरुंगात जावं? त्यावर प्रिया म्हणत असते, इच्छा तर नाही आहे, पण आपण काहीही करू शकत नाही, हे होणारच आहे. त्यावर आता थेट महिपत म्हणत असतो, ए दीड दमडेचे, बोलताना जरा विचार कर. आणि अशातच आता प्रिया म्हणत असते, अहो मी काय माझ्या मनातलं सांगत नाही आहे, जे घडतंय त्यावर आधारित तुम्हाला सांगते. तुम्ही आता काहीच करू शकत नाही, कारण येत्या काही दिवसांमध्ये साक्षीला थेट फाशीची शिक्षा होत शकते. हे वाक्य ऐकल्यावर आता महिपत म्हणत असतो, माझ्या मुलीला फाशीची शिक्षा होणार आणि मी तुला काय जिवंत ठेवणार का? आणि अशातच आता थेट महिपतने चिडून जाऊन प्रियाचा गळाच धरलेला असतो. प्रिया म्हणत असते, काय करताय तुम्ही हे, सोडा मला, सोडा. त्यावर महिपत म्हणत असतो, का सोडू तुला? माझ्या मुलीला वाईट दृष्टीने पाहतेस तू आणि तुला चांगलं काही बोलता येतच नाही, मग माझ्या मुलीच्या आधी तुलाच संपवलेलं बरं. आणि तेवढ्यात नागराज म्हणत असतो, महिपत सोड तिला, चुकीचं काही करू नकोस, अशाने तूच अडकशील. केस सॉल्व्ह व्हायच्या मार्गाने बघायला पाहिजे का तुला अजून केस क्रिटिकल करायची आहे? त्यावर आता शेवटी महिपतने सोडलेलं असतं प्रियाला. प्रिया लगेचच बोलत असते, काय डेंजर माणूस आहे हा, सिच्युएशन त्याला समजावून सांगते तरी माझ्यावर हात उचलतोय. आणि अशातच आता नागराज म्हणत असतो, प्रिया गप्प बसतेस का तू, का देव तुझ्या कानाखाली एक ठेवून? आणि अशातच प्रिया गप्प बसते. तेवढ्यात आपण पाहतोय आता नागराजने महिपतला शांत केलेलं असतं आणि नागराज म्हणत असतो, हे बघ, असं हायपर होऊन चालणार नाहीये, आपल्याला वेगळी खेळी ही खेळावीच लागणार आहे. त्या अर्जुनला कोणताही पुरावा साक्षीच्या विरोधात सापडलाच नाही पाहिजे, याची आपल्याला आता काहीतरी सेटिंग करावी लागेल. आणि अशातच आता थेट प्रिया म्हणत असते, मला जावं लागेल घरी, कारण मी आता जर घरी वेळेत नाही पोहोचले ना तर उगाचच माझ्या घरचे संशय घेतील आणि मग अर्जुनचं लक्ष जर माझ्याकडे गेलं आणि त्याला कळलं की इथं मी तुम्हाला भेटायला आली आहे तर मात्र अजूनच गोची वाढेल. त्यावर नागराज म्हणत असतो, अगदी बरोबर बोलतेस तू, चल आताच्या आता या घरातून बाहेर चल. आणि तेवढ्यात नागराजने आता प्रियाला थेट घरातून बाहेर काढलेलं असतं महिपतच्या. प्रिया घाई गडबडीने घरातून बाहेर पडल्यावर समोरच असलेल्या अश्विनच्या गाडीमधून अश्विनने प्रियाला पाहिलेलं असतं आणि अश्विन स्वतःशी बोलत असतो, अरे हे तर त्या महिपतचं घर आहे आणि या महिपतच्या घरातून प्रिया म्हणजेच तन्वी कशी काय बाहेर पडते, हिचा या गोष्टीशी काय संबंध आहे? म्हणजे अर्जुन दादा मागे बोलत होता ते अगदी बरोबर आहे, या प्रियाचा म्हणजेच तन्वीचा महिपत आणि साक्षीशी काहीतरी संबंध आहे. आता मात्र मला हे सगळं शोधून काढलंच पाहिजे. आणि तेवढ्यात अश्विनने आता गाडीतूनच प्रियाला कॉल केलेला असतो. लगेचच आता अश्विनचा आलेला कॉल पाहून प्रिया गोंधळते. ती स्वतःशी बोलत असते, काय करू, फोन रिसीव्ह करू की नको? आणि अशातच आता शेवटी फोन वाजत असल्यामुळे तिला तो रिसीव्ह करावा लागतो. रिसीव्ह केल्यानंतर आता अश्विन विचारू लागतो, काय गं तन्वी, आहेस कुणीकडे तू? त्यावर आता तन्वी म्हणत असते, मी आहे ॲक्च्युली एका कामानिमित्त बाहेर आली आहे. त्यावर अश्विन म्हणत असतो, अच्छा, म्हणजे तू बाजारात आहेस का? असशील तर माझ्यासाठी एक वस्तू आणशील का? त्यावर मात्र आता तन्वी म्हणत असते, ॲक्च्युली मी बाजारात नाही आहे, मी येतेच आहे घरी, घराजवळ पोचायला मला 5च मिनटं लागतील. असं म्हटल्यावर अश्विन म्हणत असतो, अच्छा, मग तू या अमुक अमुक माणसाच्या घराबाहेर काय करते? त्यावर लगेचच आता प्रिया म्हणत असते, मी कुठे तेथे असेन, उगाचच तुला काहीतरी गैरसमज होतोय. त्यावर अश्विन लगेचच दरवाजा गाडीचा खोलतो आणि बाहेर उभा राहून लगेचच तिला म्हणत असतो, इकडे माझ्याकडे समोर बघ. आता मात्र प्रियाचं लक्ष समोर असलेल्या अश्विनकडे गेल्यावर प्रिया चांगलीच गोंधळते. लगेचच आता अश्विन म्हणत असतो, सांग लवकर, या महिपतशी तुझा काय संबंध आहे? त्यावर मात्र आता प्रिया म्हणत असते, माझा काहीही संबंध नाही आहे. पण अश्विन मात्र या प्रियाला जागच्या जागी थोबडवतो आणि तिच्याकडून सगळं सत्य बदलून घेण्याचा प्रयत्न करत असतो. पण ही प्रिया मात्र या अश्विनला काही कळून देत नसते. आणि अशातच आता अश्विन म्हणत असतो, आता या संदर्भात मला दादाशी बोलावंच लागेल. नक्कीच तू दादाच्या विरोधात जाऊन त्या साक्षी आणि महिपतला काहीतरी मदत करत असशील याची मला खात्री वाटते. त्यावर आता थेट अश्विनला प्रिया म्हणत असते, असं काही नाहीये, उगाचच मला यात अडकवू नकोस. त्यावर आता अश्विन म्हणत असतो, तुला तर मी सोडणारच नाहीये. इकडे आपण पाहतोय आता अश्विन म्हणत असतो, बघ मी आता काय करतो. आणि अश्विनने थेट अर्जुनला कॉल लावल्यावर लगेचच आता तन्वी खूपच घाबरते. ती स्वतःशी बोलत असते, वाट लागली माझी. आता जर या अश्विनने अर्जुनला सांगितलं की मी महिपतच्या घरातून बाहेर पडली आहे तर मात्र माझं काही खरं नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, अश्विनने खरं खरं सगळं अर्जुनला सांगायला पाहिजे का? म्हणजे अर्जुनला अजून चांगल्या प्रकारे केस सॉल्व्ह करता येईल. बाकी तुम्हाला आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.